सध्या राज्यामध्ये सततच्या मुसळधार पावसानं महाराष्ट्रातील अनेक नद्यांना पूर आलाय. पंढरपूर येथील चंद्रभागा आणि कोल्हापुरातील पंचगंगा नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यातच आगामी काही दिवसांवर पंढरपूरची आषाढी यात्रा येऊन ठेपली आहे. पुणे जिल्ह्यात पडणाऱ्या संततधार पावसाचा परिणाम यंदा आषाढी यात्रेवर होणार की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. कारण उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात आलेल्या विसर्गामुळं नीरा नरसिंहपूर येथून तब्बल त्रेसष्ट हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या भीमा नदीमध्ये येतोय आणि यामुळं पंढरपूरमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. चंद्रभागेच्या वाळवंटातील सर्व मंदिरं हे पाण्याखाली गेलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रात उजनी आणि वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळं भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. नीरा नरसिंहपूर येथून भीमा नदीत सध्या त्रेसष्ट हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हे पाणी पंढरपूर येथील चंद्रभागा नदीपात्रात पोहोचले असून नदी दुथडी भरून वाहते आहे. परिणामी पंढरपूरचा ऐतिहासिक दगडी पूल पाण्याखाली गेला आहे. चंद्रभागा नदीच्या वाळवंटात असलेले प्रसिद्ध पुंडलिक मंदिर तसेच अनेक लहान मोठे मंदिरही पाण्याखाली गेली आहेत. धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी वीर धरणातून नीरा नदीत आणि उजनी धरणातून भीमा नदीत मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. प्रशासनाकडून पूरपरिस्थितीवर लक्ष ठेवलं जात असून पुढच्या काही दिवसांमध्ये पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तरीही नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे असं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे.